श्रींच्या पालखीत जाणाऱ्या भाविकांसाठी 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण. आषाढी वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीच्या मार्गावर आहे. आज या पालखीचा अंतिम टप्पा आहे. आज खामगाव इथं या पालखीचं आगमन व शेवटचं मुक्काम असेल. उद्या पालखी शेगाव इथं प्रस्थान करणार आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवारकडून महाराजांना 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भातील सर्वच जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव इथं संकलित करतात. यंदा या उपक्रमाचं हे तिसरं वर्ष आहे. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात.
जय गजानन. गजानन महाराज उपासना परिवार खामगाव, आदर्शनगर खामगाव. मोदक महानैवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं. पंढरपूरवरनं पालखी येते, ती शेगाव खामगावरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला. त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो. तर 1,11,000 या 2025ला आमचा 1,11,111 मोदकचा संकल्प आहे आणि सगळ्या भाविक भक्तांनी याच्यात सहभागी व्हावं हीच आमची सगळ्यांची इच्छा असते.
जय गजानन. श्री संत गजानन महाराज उपासना परिवार आदर्श नगरमधील महिला मंडळचा हा उपक्रम आहे. पूर्ण महाराष्ट्रातून जे मोदक संकलन करून ते पायीवारी पंढरपूर ते शेगाव परतीच्या प्रवासात खामगाव मुक्कामी असते आणि शेगाव जाते त्या दिवशी पूर्ण मोदकाचं वाटप करण्यात येते. ते पूर्ण महाराष्ट्र हे मोदक पूर्ण महाराष्ट्रातून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था, संकलन व वितरणाची जबाबदारी मी त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा त्यांना हातभार लावतो फक्त त्यासाठी. आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे. आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे, ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे, हे एवढं आम्ही त्या थोडासा आमचा मदतीचा हात त्या महिला मंडळाला आम्ही देतो.
संत गजानन महाराज शेगावचा राणा. आज संत गजानन महाराज, सद्गुरू संत गजानन महाराज यांची पालखी खामगावात आली. सबंध खामगाव शहरामध्ये दसरा दिवाळी सारखा सण इथं साजरा केला जातो. आज मनापासून आम्ही गजानन महाराज चरणी हे साकडं घातलंय की आमचे नेते अजितदादा पवार हे लवकरच मुख्यमंत्री होत व त्या माध्यमातून आमचा बळीराजा जो आहे सुखी हो, समृद्ध हो व सर्वसामान्य नागरिक याला हे सरकार आपलं असं वाटावं अशा प्रकारचं साकडं आम्ही घातलं. लवकरात लवकर बळीराजाची कर्जमाफी देखील सरकारने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना देखील केली.